शेतीमध्ये निरनिराळे प्रयोग करताना आधुनिक पद्धतीचा आपण अवलंब नेहमीच करतो. या माध्यमातून एक आपण वेगळ्या वाटा चोखाळतो. या तर पिकांच्या सुदृढ वाढीसाठी एक आपण संगीत चिकित्सेचा आपण अवलंब केला आहे. ह्या पद्धतीचा अवलंब करायला मला मागच्या वर्षी मी अवलंब केला होता. मला पिकांमध्ये लक्षणीय फरक जाणवला. तर या माध्यमातून आपण पिकांसाठी एक संगीताचा प्रयोग राबवला. ज्याप्रमाणे सुमधुर संगीत ऐकून माणसाच्या स्वभावात अनपेक्षित बदल होतात, प्राण्यांमध्ये बदल होतात, त्याचप्रमाणे सजीव पिकांच्या वाढीमध्येही बदल होऊ शकतात, असा एक माझा एक कयास होता. त्या माध्यमातून मी मागच्या वर्षी एक थोड्या लहान प्रमाणामध्ये आपण प्रयोग करून बघितला शेताच्या एका कोपऱ्याला, तर त्या ठिकाणच्या पिकांची वृद्धी ही मला लक्षणीय वाटली. मग त्या माध्यमातून आपण तो प्रयोग पूर्ण शेतात राबवायचा ठरवला. मग त्याच्यातनं आपल्याला पिकांचे जे चांगले परिणाम दिसले मला, त्यातून आपण रोज पहाटे आणि सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी ज्यावेळेस पिकांची कार्यक्षमता अधिक असते, सकाळी आणि सायंकाळी, त्यावेळेस आपण हा प्रयोग राबवायचा ठरवला. या माध्यमातून आपल्या पिकांची ग्रोथ ही अतिशय छान सुदृढ होते असे माझे निदर्शनास आले. तर हा प्रयोग आपण राबवलेला आहे. याच्यातनं फार काही असे आश्चर्यजनक परिणाम दिसतील अशातला भाग नाही आहे, पण चांगलं वाटतं पिकांना आणि शेतामध्ये एक सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. या माध्यमातून शेतकऱ्यालाही चांगलं वाटतं. पिकांच्याही सुदृढ वाढीसाठी हा प्रयोग प्रत्येक शेतकऱ्यांना राबवावा असं मला वाटतं. या प्रयोगाचं मी असा अनुभव घेतला की परदेशामध्ये संगीत चिकित्सा नावाची एक हा वापरला जातो परदेशामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा काही शहरांमध्ये संगीत चिकित्सेसाठी मानवावर होणारे हे फरक संगीत चिकित्सेमुळे, उदाहरणार्थ डायबिटीज, BP पेशंटना संगीत चिकित्साच्या माध्यमातून त्यांचा BP control केला जातो असं मी ऐकलं होतं. तर या माध्यमातून आपल्या पिकांसाठी आपल्याला त्यावर काही प्रयोग करता येईल का, या माध्यमातून आपण आपल्या परिसरामध्ये आपल्या पिकांवर हे प्रयोग करायचे ठरवले आणि त्याचे दृश्य परिणाम मला दिसू लागले आहेत की माझ्या पिकाची आजची ग्रोथ अतिशय उत्कृष्ट आहे. परिसरामध्ये बरेच शेतकऱ्यांनी आपल्या पिकाला पाणी देऊन त्याचे प्रत्यक्ष अनुभव पण घेतलेत. तर त्या दृष्टीने आपण परदेशातील जे अभ्यासपूर्ण निष्कर्ष आहेत त्याचा अवलंब करून आपण आपल्या शेतशिवारामध्ये या संगीत थेरपीचा वापर करून आपल्या पिकांच्या सुदृढ वाढीसाठी चांगलं चांगलं काय करता येईल या दृष्टीने मी प्रयोग करतो, नेहमीच करतो आणि त्याच्यातला हा एक प्रयोग आहे माझा. तर सर्व शेतकऱ्यांनी याचा अनुभव घेतला पाहिजे असं मला वाटतं.